नमस्कार मित्रांनो, Shivai Automation उंडवडी सुपे Baramati यांच्यातर्फे हे मशीन तयार केलेलं आहे बघा. याला 3 HP engine जोडलेलं आहे आपण. यामध्ये तुम्हाला 2 स्ट्रोक आणि 4 स्ट्रोक इंजिन मिळतं बघा. या सध्या आता आम्ही ऊसाची जी काही बाळभरणी आपण म्हणतो ती करत आहे बघा. याला असे दोन दोन साईडचे अवजारे लावलेत बघा, जेणेकरून दोन्ही सरींमधील एका वेळी आपल्याला ऊस बाळभरणी होईल बघा. यामध्ये तुम्हाला अवजारे बघा अशी मिळतात. हे 3 फण असलेलं कल्टिवेटर आहे बघा, 1 फुटाचं आहे टोटल हे. त्यानंतर जर तुम्हाला एका वाफ्यातील जे आपण कोळपणी म्हणतो ती करायची असेल तर इथं मध्ये एक पास आणि साईडला अशा 2 पास मिळतील बघा लावायला. अशा प्रकारे हे बहुउपयोगी जे आपण मशीन म्हणतो ते आहे बघा. आता तुम्हाला आम्ही याची जी बाळभरणी आहे ती त्याचा एक व्हिडिओ दाखवतो करताना बघा. आता जर कोणाला हे मशीन हवं असेल तर त्यांनी संपर्क करावा 7030474562. जरी आपल्याला जमलं तरी डायरेक्ट शॉपला व्हिजिट करा. Shivai Automation उंडवडी सुपे Baramati मध्ये बघा. तर काही शेतकरी बंधूंची बघा अशी रिक्वायरमेंट येते की त्यांना ना याला टोकन यंत्र किंवा खत पेरणी यंत्र बघा, तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिसेल बघा ते जे आम्ही आधी बनवलेले बघा. तरी जशी रिक्वायरमेंट असेल ना तसे आम्ही हे मशीन रेडी करून देऊ, काय अडचण नाही. ठीक. हे बघा मित्रांनो, हे अशा प्रकारे आपण आता एक बाळभरणी केलेली आहे बघा आपल्या या मशीनच्या सहाय्याने बघा. एका वेळी दोन्ही साईडला तुम्हाला ऊस बाळ भर करता येते, त्यामुळे कसं वेळ वाचतो तुमचा आणि एकदम चांगल्या प्रकारे बाळभरणी देखील होते बघा. अशा प्रकारे एकदम सुंदर अशी थाप लागलेली आहे बघा ऊसाला. चला तुम्हाला आता एक दाखवतो आता लाईव्ह.